पोलीस प्रशासनाने हल्लेखोरांवर कठोरातील कठोर कारवाई करावी, आमदार खताळ. संगमनेर Yuva Dhyeya. संगमनेरला विधानसभा निवडणुका संपल्यानंतर शहर अशांत करण्याचे काही जण काम करत आहेत. अशांचा शोध घेऊन त्यांना वेळीच रोखा, तसेच दोन समाजात जातीय तेढ निर्माण करून त्याला चुकीच्या पद्धतीने खतपाणी घालून काही जण त्या घटनांना राजकीय वळण देत जंगली घडविण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशांना जर पोलीस प्रशासन पाठीशी घालत असेल तर संघर्ष करण्यासाठी पहिल्यांदा तुमचा आमदार उपस्थित राहील. या हल्ल्याप्रकरणी जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर गंभीर स्वरूपाची कलमे लावून तात्काळ गुन्हे दाखल करावे आणि सर्व हल्लेखोरांना अटक करत त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई करावी, अशी सक्त ताकीद आमदार अमोल खताळ यांनी पोलीस प्रशासनाला दिली आहे.